CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलिसांना तक्रार केली म्हणून गोळीबार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न. दुचाकीला धक्का लागल्यावरून झालेल्या वादात एकशे बारा नंबरवर पोलिसांना कळवल्याच्या रागातून गोळीबार करून तरुणाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहा जणांना बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. देवा डोलारे वय बावीस वर्ष, गणेश भालके वय एकवीस वर्ष, दोघे राहणार अप्पर बिबवेवाडी या दोघांना अगोदर अटक केली होती. त्यानंतर सनी शिंदे, बाब्या पेंधेकर, बंटी मस्के, अभय भालके अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अमित महावीर लकडे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार अप्पर इंदिरानगर बिबवेवाडी यांनी बिबवेवाडी पोलिसांकडे फर्याद दिली आहे. गोळीबार करणारा बाळा गाडे अद्याप फरार आहे. फर्यादी यांचे दाजी उमेद जालिंदर शिंदे व गणेश सूर्यवंशी यांनी अभय भालके यांच्या विरुद्ध एकशे बारा वर पोलिसांनी केलेल्या तक्रारीचा राग मनात धरून अमित लकडे यांना मारहाण केली होती. ते पळत घराजवळ गेले, त्यावेळी सर्वांनी त्यांना पुन्हा मारहाण करण्यास सुरुवात केली. बाळा गाडे याने त्यांच्या दिशेने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करून सूचना केल्या होत्या. आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार प्रणय पाटील, सुमित ताकपेरे, ज्योतिष काळे, विशाल जाधव यांना बातमी मिळाली की सनी शिंदे, बॉबे पेंधेकर, बंटी मस्के, अक्षय भालके, गणेश भालके हे चैत्रबन वसाहत येथील एका पडक्या घरामध्ये लपून बसलेले आहेत. या बातमीनुसार पोलिसांनी घराला वेढा देऊन त्यांना ताब्यात घेतले. गुन्हे शाखेचे युनिट सहाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन काबळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी देवा डोलारे याला बोपदेव घाट येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
तक्रार दाखल करा, त्याच्यावर कायदे सुसंगत कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल याची मी आपल्याला ग्वाही देतो.
ते दिनांक सतराच्या नाईटला आणि अठरा तारखेला एक फायरिंगचा प्रकार घडला होता. त्यामध्ये तात्काळ बिबवेवाडी पोलीस ठाण्याने चोवीस तासाच्या आत आरोपींना अटक करण्यात आली होती. यामागे या मुलांना जो यांना असा गैरसमज असेल की ह्या हे कोणाचा तरी आदर्श घेऊन इथे जगत आहेत, तर यांना आम्ही तुमच्या मार्फत सांगू शकतो की बिबवेवाडी पोलीस स्टेशन कोणालाही पाठीशी घालणार नाही. यांना आम्ही यांचा माज उतरवण्यामध्ये सक्षम आहोत. या देखील आरोपींनी असेच फायरिंग केली होती. आज रोजी त्यांना ह्या अशा मुस्तवाल गुंडांना आम्ही आज घुटण्यावर आणलेला आहे. तरी आपल्या मार्फतीने आम्ही एवढं निवेदन देऊ इच्छितो की कोणीही बिबवेवाडीमध्ये घाबरण्याची गरज नाहीये, पोलीस तुमच्या पाठीशी आहे.
मी शंकर साळुंके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बिबवेवाडी पोलीस स्टेशन. मी माझे पोलीस अ, सर्व स्टाफ आणि अ, पोलीस अ, तपास पथक, माझे सर्व अधिकारी सक्षम आहेत. भयमुक्त बिबवेवाडी करण्याचा आमचा प्रयत्न राहील. जय हिंद.